ते आतापर्यंत कधी विचारलं
अहो पण माका सांगा, त्या घरात दिला का काकेत मारून अंगाच्या राखता असेल. गावकार कोणी कापीत असतात. मांग मांग गावकराकडे तंगाड बघतात. तो देव खातात ना. मग तुम्ही काय बोलता?
तुझा काय गो करू मी या?
तुमचं काय करू?
आणि त्या तुका मिळाला नाही सामान ठेवतोय आणि ह्या जर तुका जमाता नसा तुझा बोटक्या घे आणि बाहेर
काय नाही टाकलं आता लगीन करून घरात दिलाय समाधाना. माझे घरवाले आता तुम्ही हो का माझ्या डोका हळू नको हो आमच्या आमचा आता आणि ताजान दया बघले आता मग हो म्हणून सांगा नका तुम्ही.
तुझं पोट काय मुळाचा वारुळ ना
आणि तुमचा तोंड काय हा? तोंड काय हा तुमचा?
तो भावाच्या तोंडात झोमतोय ह्याचा विचार करतो.
बरोबर जमतले बरोबर तुमचा बोलते.
कोणा बोलतो तू? माका बोलतो?
हा संत बघा चुलत लोकांची चुलत असतात.
तू सख्या भावाक बोलतो?
सत्य गो ह्यो शकतो बाकी त्यांचे चुलत बरोबर बघा अजिबात तुमचा बोलतोय.
कोणाक बोलता? तू वाटल्या तू कोणाक बोलतो? वाटल्या तू कोणाक बोलतोय?
माझा
वाटल्या तो चढवा धाव, तो चढवा धाव, तो चढवा मेलं, तो चढवा मेलं, तो चढवा मेलं, तो चढवा मेलं.
उठा तरी. हो जिवंत आहात, उठा.
असं जागेवर असं काय गो? ते बरं येळालेलं होणार सुटलंय.
काय झालंय काय तुमचं मला कळत नाही.
काय झाला काय झाला
काय चाललंय काय? हा घरात आता पोरखेळ चालू आहे, बाकी काही नाही.
हा काय चालला नाही तर त्याका सगळ्या जाऊन विचार.
काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं या दोष माझ्या आईचा आहे?
हो हो
खरा दोष तुमचा आहे. प्रत्येक वेळी दोष तुम्ही आम्हाला आईला देताय. विचार मी करते आता, एवढी वर्ष संसार केलात कसा काय तुम्ही?
कसलं गो? काय करत नाईला हळकुणाच्या गाठी खेळकून तेव्हा काय करत?
हो, पण ती फार समजूतदार आहे.
काय सांगत?
अरे माझी आई आहे ती, मी सांगेन त्याप्रमाणे वागणार आहे ती.
हा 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 काय सांगत?
मी तिला समजून सांगते, तुम्ही इथंच थांबा, मध्ये मध्ये बोलत राहू नका.
नाही बोलायचं तुझ्या शब्दाच्या बाहेर तो मी जगतोय तो तुझ्या जीवा होय तर.
जरा थांबा, मी विचारते काय झालंय ते. हो ना, जरा थांबा आता,
कारण माका डाव नका तुझी साखरेची सुरीची बेर तुझ्या चलत राहिलं कोणा काही काका मामा केलं काय मुठी दाबून येत.
मी विचारते आता, थांबा, मध्ये बोलत राहू नका. आई,
काय रे बा? खा खा कवटा खा. समजाव केलं कुत्रा तरी बरा पण खा नको.
मला वाटलं समजून सांगितलं की ऐकेल ती,
आता कळला अंगार कसा धावला का?
पण ती ऐकणारी नव्हे.
हा
माका घरात कुत्रा कुत्रा म्हणतात ती काहीतरी बाहेर पडायला जातात.
हा
लोक का माका त्याचा कुत्रो किया म्हणा.
काय
काय सांगतो लोकांका सांगतो लोकांका सांगतो वाड्यात माझ्या पंधरा म्हशी आहेत आणि सोळाही म्हस घरात हा.
हो गेले.
ती म्हस खयची रेडो सांगता.
आई काय बोलतेस काय तू?
विचार विचार रेडो सांगता.
अगं
मग मग मी गप्प बसले ऐकायला घेतलं नाही.
विचार,
बाई माणूस म्हणजे उकिरण्यावर तो काय पुढे वाटलं की काय माती वाटली की काय काय जमत बा बाई माणूस दुसरं
अगं पण जरा हळू. हो अगं तुला राग कळतं एवढा.
मी कुत्रा झालोय
अगं पण मला सांगितले
कितक्यांदा उठल्या मी एकदा एका कुत्रा उठल्या आपल्या आपणच उठला.
नेमकं घडलंय काय?
सटान जायचं.
काय बाबा चढू, काय झालंय?
चढू या भांडण कित्याक जाता?
काय होतंय?
प्रत्येक वेळा काय सांगता, माझ्या आई बाबाच्या घरात ह्या मटान हे मासे ह्या म्हावरा, आणि आज होणार लागला माका सांगलेल्या जातना येताना काहीतरी म्हावरा आणि मटण घेऊन या.
काय? हा हा काय आज?
मी आता हाडूक ना तर का तिच्या बरोबर सांगलं आज सोमवार उद्या उठला माझ्या चढवाचा उपास, तेव्हा असला काय मी या घरात हाडूक ना.
अहो पण आज सोमवार आहे, हिला एवढं कळत नाही.
तेव्हा तर होता मेला माझ्या अंगार येऊ आजी की मेला आज झाला त्याका.
हा, आणि म्हणून हिचा रागाचा पारा चढलाय.
हो
अहो मला सांगा, आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे आणि घरात असं जेवण एवढं पण हिला कळत नाही, सांगत नाही.
तितक्या कळणार नाही.
मग देवा देणं पुढे किती करता तुमचं
काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात. अगं आपल्या मनात श्रद्धा असावी, नंतर देव पावतो असं म्हणतात. काय?
देव माका समजता, मी देवाक बसते, रोज मी देवाच्या पाया पडते, मी एकच देव मानते, आवसानी बापू.
हा हम्म. काय?
हा सतरा देव नाही, सतरा देव जो काढता तो मुशीक लागता केव्हा तरी.
अगं पण काय?
गो माका सांग, यो देव तो देव तो देव, संकटाच्या वेळा खंयचोच देव नसता. कारण काय, ज्यावेळा आपल्या संकट येता तेव्हा विष्णू देवा धाव रे मेलय धाव रे, विष्णू देव धावत येता.
हा
तर ताबडतोब तुम्ही दुसऱ्या देवाचं नाव घेता, दुसरं देव तुमचं शंकरा धाव रे, शंकरा धाव रे, तो विष्णू म्हणता त्याका बोलवता, मी गेला तो पाठी जाता.
अगं पण
असं म्हणता म्हणता सगळे पाठी जातात.
अगं पण अगं श्रद्धा जरा तरी हवी की नको?
मग श्रद्धा असा
आणि मला सांग, इकडे तुझ्या रागाचा पारा का चढतोय? आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, माझा उपवास आहे, तुला मनासारखं खाता येत नाहीये. बाबांना सांगेल ते तुला आणून देतील. अगं जरा सहन कर ग जरा.
देत देत काळजीच करू नको.
देणार ना तुम्ही?
फक्त ह्यो खरावर पण खरं काय
मग तेच सांगतो मी. काय
हो बरा, तू आणि तुझं बापूस तर माझा खुळा समजतास.
वेडी
होय खुळा समजतास, मग आम्ही खुळा जायचंय.
काय झाला का तो झाला काय
आता सांगता श्रावण महिनो काय सरलो काय होयाचा का?
हवं ते का?
श्रावण महिना सरलो काय भाद्रपद शिकतो ना, गणपती येऊन घरात बसतो, मग कोण खात्याला मारा म्हणतात?
काय? अगं मग गणपती नंतर खा ना.
गणपती गेलो काय सांगताला त्याचा पित्रा खाली येतात, माळवशी येत, पंधरा दिवस काय खाऊ आता.
अगं मग जरा सहन कर तरी.
आणि सहन केलं तर सांगताला तर देवीचं घट बसता, पंधरा दिवस काय खाऊ, नऊ दिवस काय खाऊ आता. काय केलं मला नको सांगायला, सांगा देवताय मी तुमका.
अगं काय म्हणावं काय तुला ग?
तुमका काय म्हणायचं मग समजावून घेत नाही, ऐकत नाही, काय बोलायचं नाही.
अगं तू जरा समजून घे ना पण. बाबा काय
अरे तुमच्या देवा धर्माच्या आड मी येऊ नाही.
हो ना?
जा कोण भक्ती करताना मी त्याचा नको म्हणाले नाही, त्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
हा म्हणजे आमच्यासोबत तू आहेस तर.
मी सोबत वायचोगत नसतं, तोंडात काहीतरी टाकू काय वास येत त्याच्यासाठी.
आई काय म्हणावं काय ग तुला आता?
या सुद्धा नाही तुमचं माझा.
अगं जरा तरी सहन कर. ऐकला?
ता फक्त खाऊक मेल्ला असा इतक्या घालच्या का खाव फक्त त्याका मासे आणि मावरा आणि मटण होया मेला हरांता.
ही तशी ऐकणारी नव्हे.
हे बघल्यात मा नाट्यप्रेमी योगेश राऊळ, योगेश राऊळ राहणारे मालवण कट्टा, मालवण कट्टा. योगेश राऊळ आमचे परममित्र पानवाले, ते पानवाले आणि आम्ही त्यांचे मित्र दूधवाले. तेव्हा त्यांचा तुमचा तुमच्यावर आमचा बरा करून बरा करून दे.
नाटरसिको किशोर कदम, किशोर कदम यांनी कलेचा गौरव केलाय आणि लाखमोलाचं पारितोषिक दिलंय. किशोर कदम यांचे आभार मानून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकारतात. म्हणा योगेश राऊळ कट्टा पानवाले याने कलेचा गौरव केलाय. हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. योगेश राऊळ कट्टा पानवाले यांचे आभार आणि याचा स्वीकारतात.
गो
हे आई ऐकलंस ना, हे आता शेवटचं भांडण आहे.
आता कसलं हाती घात देता आणि त्याच्या मरा घाती घात हो.
अहो लग्न लावत नाहीये मी असं का म्हणाले?
काय
हे सारं जे होते ते कुणामुळे होत आहे?
ह्याच्यामुळे त्याचा माशाने मावरा नाही लागत काय सांगणार
तिच्यामुळे नाही. हे सारं जे होतंय ना ते माझ्यामुळे होतंय.
तुझ्यामुळे?
मी उपवास धरते की नाही, हिला मनासारखं खाता येत नाही, हिचा राग वाढतोय, हे सारं माझ्यामुळे घडतंय.
होय. हो. नाही काय ना
तेव्हा आता मी ठरविलंय, ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा अहो कुठेतरी जावं आणि एकदा जीव द्यावा.
काय हा हा हुसक्यात फोडून टाकीन
होते तुमका मी आता कोणावर हात उचलला, ह्याच्या पुढे जर कोणावर हात उचलला
हात मोडून दे.
आई
बहुतेक बदलली काय गो?
आई मला सांग, कधी कधी मला तुझं कळत नाही, नेमकी बाजू कुणाची घेतेस तू?
काय जास्त समजलं नाही कोणा.
काय काय हा
मी ऐकलंय ऐकलंय सगळा. मी घर सोडून जातोय, घर सोडून जातोय.
अगं मी ठरविलंय आता तोंड घेऊन जाणार कुठेतरी.
हा ऐक सांग, ऐक मी सांगतोय.
कंटाळा आला तुमचा मला आता. काय
मग मी कोणत्या आड कधी येणार नाही.
म्हणजे ऐकलं
तू जात
काय त्याचं काय त्याचा करूचा समजणार नाही.
काय त्यांच्या लागा नको.
तुका काय वाटला जातोय म्हणजे काय कोणाचा हात धरून जाता? इतक्या माझा पर खुळा नाही हा.
आता माका ठाव आता म्हणा मी पोराच्या कक्षात आडे नाही ना समजलं?
तुझ्यासारख्या नाही असाचा. हा?
हा.
जाऊ दे, हिच्या नादी लागण्यापेक्षा आपण असं करूया, उद्या मंगळवार आहे ना, माझा देवीचा उपवास आहे, चला.
काय करूया? होय तर होय. मी माझ्या शरणाने ऐकलं होतं ते आम्ही आमच्या मित्राला पाहतोय. याला प्रथमतः दारू दिल्यानी याचा यज्ञाचा विध्वंस करावा. अरे ए रक्तमाच्या सावध हो.